नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच बघता येऊ शकतात व घर बसल्या त्या जागा तुम्ही विकतसुद्धा घेऊ शकता पूर्ण विश्वासाने. तर मंडळी, आज तुम्ही या ठिकाणी बघणार आहेत 9 एकर 21 गुंठेचा हा प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये असलेला हा प्लॉट आहे. पूर्ण प्लॉटला डीमार्केशन आहे, पूर्ण प्लॉटला चिरा कंपाऊंड आहे आणि पूर्ण अशी बाजूने आंबा, काजू, चिकू, पेरू, फणस याची झाडं या ठिकाणी या कंपाऊंडच्या भोवती लावलेले आहेत. तसेच 500 आपूस आंब्याची झाडं आपल्या या प्लॉटमध्ये आहेत. त्या झाडांची कटिंग केलेली आहे आणि त्याला नवीन फुटवा या ठिकाणी आलेला आहे. म्हणजे या ठिकाणी या झाडाची प्रोनिंग म्हणजे या झाडांची कटिंग केली असल्यामुळं या ठिकाणी नवीन फांद्या येऊन त्या डेव्हलप होतात आणि त्याच्यानंतर आपूस आंबा त्या फांद्यांना लागत असतो. म्हणजे रत्नागिरी आपूस आंब्याची कटिंग या ठिकाणी केलेली आहे आणि चांगली वाढसुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. तर मंडळी, आता आपण या प्लॉटची पूर्ण माहिती या ठिकाणी नक्कीच घेऊया. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही शेतजमीन आहे. तालुका व गावाचं नाव, लोकेशन, इतर माहिती तुम्हाला फोन केल्यास दिली जाईल किंवा प्रत्यक्षात तुम्ही आमच्या देवरुख येथील ऑफिसला भेटल्यास तुम्हाला त्या ठिकाणी जागेची माहिती किंवा इतर लोकेशन तुम्हाला परफेक्ट दिलं जाईल. तर मंडळी, या ठिकाणी जागेचा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. सिंगल मालक आहे, सिंगल मालक आहे, एकच मालक आहे, सेपरेट सातबारा आहे, सेपरेट नकाशा आहे आणि पूर्ण जागा ही टेबल ग्राउंड प्लॉट आहे. प्लॉटला कंपाऊंड आहे आणि पूर्ण असा गेट आहे आणि तुम्ही बघू शकता आजूबाजूला वस्ती आहे, मराठा समाजाची वस्ती आहे आणि खूप सुंदर असा प्लॉट, टेबल ग्राउंड प्लॉट तुम्ही बघत असाल तर आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. या ठिकाणी 500 आपूस आंब्याची झाडं जी होती, मोठी मोठमोठाली झाडं होती, त्यांची कटिंग करून त्या झाडांना प्रोनिंग केलेलं आहे. म्हणजे त्यांची कटिंग केल्यास त्याला नवीन फांद्या येतात आणि त्या फांद्या चांगल्या डेव्हलप 1-2 वर्षामध्ये चांगल्या डेव्हलप होऊन त्याला नवीन आपूस आंबे लागत असतात. बघू शकता चांगल्या कंडिशनमध्ये ही झाडंसुद्धा आहेत, झाडांचे बुंदे आहेत, ते आता कटिंग केलेले आहेत आणि पूर्ण टेबल प्लॉटमध्ये विहीरसुद्धा आहे, तसेच तिला पाणी आहे आणि तसेच लाईटीचा पोल आहे आपल्या प्लॉटमध्ये. फार्म हाऊससुद्धा या आपल्या प्लॉटमध्ये फार्म हाऊस बांधलेला आहे. असा टोटली प्लॉट 9 एकर 21 गुंठ्याची ही प्रॉपर्टी आहे. पूर्ण व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. 8 ते 9 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, तो शेवटपर्यंत बघितल्यास तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला या जागेची माहिती मिळू शकते. प्लॉटमध्ये हापूस आंब्याची झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत, बाकी इतर झाडं आहेत. या ठिकाणी मातीचा प्लॉट आहे, कुठेही दगड धोंडा नाही आहे, कातळ भाग नाही आहे. प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे 6 किलोमीटरच्या अंतरावर मुंबई गोवा हायवे, तसेच बाजारपेठ आहे ती 5 किलोमीटरच्या अंतरावर बाजारपेठ आहे. तसेच मुंबई किंवा पुण्यातून येत आहे तुम्हाला तर या ठिकाणी तुम्हाला 5 ते 6 तास या प्लॉटपर्यंत पोहोचण्यासाठी लागू शकतात. तसेच सातबारा क्लिअर टायटल असलेली ही शेत जमीन आहे. वर्ग 1चा सातबारा आहे. जागा विकत घेताना कोणतीही अडचण या ठिकाणी नाही आहे. तसेच मंडळी, ही जागा शेतीची आहे, प्रामुख्याने शेतीचा प्लॉट आहे. या ठिकाणी कोणतीही शेती तुम्ही डेव्हलप करू शकता तुमच्या आवडीची. आणि हा पाठीमागे दिसतो तो बंगलोज एका कोपऱ्यामध्ये बांधलेला आहे आणि पाण्याची विहीर या प्लॉटमध्ये आहे. ती मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली नाही आहे, पण आहे. पाण्यासाठी या ठिकाणी विहीर खोदलेली आहे. तसेच लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये आहे. प्युअर मातीचा प्लॉट आहे. या ठिकाणी ट्रॅक्टरच्या साहाय्याने तुम्ही शेती करू शकता. मोठीच्या मोठी शेती या ठिकाणी करू शकता. कलिंगड लागवड असेल, पपई लागवड असेल किंवा केळी लागवड असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची लागवड, पेरू, चिकू अशा वेगवेगळ्या झाडांची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. ट्रॅक्टरच्या साहाय्याने या ठिकाणी भोपळा लागवड असेल किंवा दोडका, कारली या ठिकाणी म्हणजे भाजीपाला जो पण आहे तो तुम्हाला उगवण्यासाठी सहजरित्या सहज सोपं काम आहे या ठिकाणी, कारण ट्रॅक्टरने या ठिकाणी मोठीच्या मोठी शेती या ठिकाणी तुम्ही करू शकता. अशी ही शेत जमीन आहे. प्लेन मैदानी प्लॉट असल्यामुळे या ठिकाणी कुठेही प्लॉटमध्ये ट्रॅक्टर तुम्ही फिरवू शकता. तर मंडळी, अशी शेती तुम्ही आज शोधत असाल तर नक्कीच आजचा प्लॉट खूप सुंदर प्लॉट आहे. क्वचितच प्लॉट असे टेबल, पूर्णच्या पूर्ण टेबल ग्राउंड मैदानी प्लॉट, 9 एकर 21 गुंठेचा प्लॉट मिळणं खूप क्वचितच असतं. तर मंडळी, शेतजमीन आहे. ही शेतजमीन घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे, शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे. या ठिकाणी शेतकरी दाखला तुम्हाला कमी बजेटमध्ये, लो प्राईजमध्ये मी तुम्हाला बनवून देत असतो. तर शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. पूर्ण विश्वासाने या ठिकाणी शेतकरी दाखला तुम्हाला Farmers certificate बनवून दिलं जाईल, ते पण 20 दिवसामध्ये तुम्ही शेतकरी बनू शकता. तर मंडळी, प्रॉपरली चांगली जमीन आहे, चांगलं लोकेशन आहे. या जागेचं, तालुक्याचं नाव, गावाचं नाव, नदीचं नाव आणि बाकीच्या इतर माहिती तुम्हाला प्रत्यक्ष या प्लॉटला भेट दिल्यास नक्कीच मिळू शकते.
Ratnagiri जिल्ह्यामध्ये असलेली ही शेत जमीन आहे, टेबल आहे आणि आपल्या प्लॉटपासून वाहती नदीसुद्धा जवळपास आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी पाण्याची जी पातळी आहे, भूपातळी आहे, भूगर्भामध्ये असलेली पाण्याची पातळी या ठिकाणी चांगली आहे. नक्कीच मंडळी, प्लॉट चांगला आहे. या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी 1 करोड 50 लाख रुपये सांगतो आहे. 1.5 करोडला ही जागेची किंमत आम्ही या ठिकाणी सांगतो आहे. नक्कीच या ठिकाणी कमी जास्त करून दिलं जाईल. या जागेचा उपयोग तुम्ही कमर्शियल पण उपयोग करू शकता, प्लॉटिंग प्रोजेक्ट करू शकता, बंगलो प्रोजेक्ट करू शकता किंवा इतर ज्या पण तुम्हाला प्रोजेक्टमध्ये ही जागा बंगलो प्रोजेक्ट असेल किंवा प्लॉटिंग प्रोजेक्ट असतील किंवा NA plotting प्रोजेक्टसुद्धा तुम्ही या ठिकाणी करू शकता, कारण मार्केट जवळ आहे, आजूबाजूला प्लॉटिंग प्रोजेक्टसुद्धा आहेत. अशी जागा चांगली आहे. प्रत्यक्षात बघा तुम्ही, असे टेबल प्लॉट माझ्याकडे 3 ते 4 टेबल प्लॉट आहेत. 10 एकरचा प्लॉट आहे, 6 एकरचा प्लॉट आहे, 9 एकरचा प्लॉट आहे, 11 एकरचासुद्धा टेबल ग्राउंड प्लॉट माझ्याकडे आहे. अशा प्रकारची शेत जमीन बघण्यासाठी नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉल, व्हॉट्सअप मेसेज करा किंवा व्हिजिट बुकिंग करून या जागा बघायला या. आणि पूर्ण कोणतेही व्हिजिट चार्जेस द्यायचे नाही, फ्रीमध्ये जागा दाखवले जातील. फक्त 1 ते 2 दिवस आधी सांगून या जागा तुम्हाला दाखवल्या जातील. आणि हा माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत त्या जागा तुम्हाला विकतसुद्धा घेता येऊ शकतात पूर्ण विश्वासाने. नक्कीच मंडळी, जागेची प्राईससुद्धा या ठिकाणी लो प्राईज आहे. तर नक्कीच पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या जागेचा व्हिडिओ सेंड करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.